शुभ सकाळ सर्वांना. माझ्या घरी छान भरपूर वाढलेला हा धोत्रा. काल संध्याकाळी याची फुलं उमलली आणि थोड्या वेळाने कोमेजून जातील म्हणून लवकरच व्हिडिओ बनवत आहे. आणि पावसाचं पाणी अंगाखांद्यावर खेळवून तृप्त झालेली ही फुले खूप छान दिसत आहेत. धोत्र्याचे खूप औषधी उपयोग आहेत आणि पण लहान मुलांना यांच्यापासून दूर ठेवायचं. याची पाने शेकून पायावर, टोंगळ्यावर वगैरे बांधतात. आणि हरतालिकेला सगळ्यांनाच धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ हवं असतं, पण झाडं कमी आणि तोडणाऱ्या महिला जास्त. त्याच्यामुळे मी मागच्या वर्षी एक झाड इतकं छान जगायला बघत होतं, इतकं स्ट्रॉंग होतं, पण सगळ्यांनी ओरबाडलं त्याला, त्याची फळं घेतली, त्याची फुलं घेतली आणि ते झाड मग मरून गेलं. मी नंतर पाणी टाकलं तरी ते वाचू शकलं नाही. तर असं निसर्ग, फुलं पानं तोडायला मनाई नाही, पण निसर्गाची हानी होऊ नये आणि सगळ्याजणी जर एका झाडाचे पानं फुलं तोडत असतील तर आपण थोडं मागं हटून जावे. अशा वेळी मानसपूजेचा पर्यायही चांगला आहे. देव म्हणत नाही की झाडाला मारून टाकून तुम्ही मला पाणी फुले वाहा, त्यापेक्षा झाड जगलेलं देवाला जास्त आवडेल. पण तुम्हाला व्हायचंच असेल तर असं एक झाड तुम्ही स्वतःच्या घरी लावू शकता आणि तुमच्या घरात आलेली फुले फळे इतरांना देऊ शकता. आणि कन्फर्म असतं ना, आपल्या घरी लावलं म्हणजे आपल्याला फळं मिळतीलच मिळतीलच म्हणून पानं. आता ही फुलं आली तर आता काही दिवसांनी याला फळं धरतील, तर मग मी माझ्या घराशेजारून जाणाऱ्या महिलांना देईल याची फळं फुलं. तर असं काहीतरी करावं लागेल. खूप रोपं पण आहे याची, धोत्र्याची माझ्याकडे, पण बाहेर लावायची हिंमत नाही होत, तुटून पडतात, महिला तोडून टाकतात. पण आता लावावं तर लागतीलच, कारण आपल्याला ही नैसर्गिक संपत्ती जतन करायची आहे, वाढवायची आहे.